मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्रता निकष शिथिल अर्ज करण्यास मुदतवाढ झालेली आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत ही मुदत वाढवण्यात आलेली असून खूप छान योजना सरकारने आणलेली आहे. हे गरिबांचं सरकार आहेत आणि हे गरिबांसाठीच बनवलेलं सरकार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दाखवून दिलेलं आहे. खूप छान योजना आहे ती. आणि तीन जण वाघ एकत्र आल्यानंतर कशा प्रकारे लोकांना मदत करू शकतात हे छगन भुजबळांनी, माननीय अन्न पुरवठा मंत्री यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि या योजनेचं काय खरं आहे, याचं काय खरं आहे, हे काय खरं आहे का? असे जे म्हणतात जे लोक, त्यांनी या योजनेचा फायदा लोकांपर्यंत पोहोचून द्यावा ही माझी नम्र विनंती आहे. सदर योजना ही एक जुलैपासून चालू झालेली आहे. आपल्या जवळच्या कार्यालयात जा.